नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, एक जाहिरात आलेली आहे केंद्र सरकारची. त्या जाहिरातीप्रमाणे 45 तज्ज्ञांना, विशेषज्ञांना डायरेक्ट एंट्री, lateral एंट्रीमधून deputy secretary, joint secretary, joint director, director वगैरे असल्या ज्या पोस्ट असतात, ज्या UPSCतून जे IAS officer होतात, या IAS officer जेव्हा सिनियर होतात, 15 वर्ष, 20 वर्ष एक्सपिरियन्स झाल्यानंतर त्यांची तिथे अपॉइंटमेंट केली जाते. या पोस्ट बाहेरच्या लोकांना की जे UPSC वगैरे कुठलीच परीक्षा पास झालेले नाहीत, ज्यांना सरकारच्या अशा कामांचा, तज्ज्ञ कामांचा डायरेक्ट अनुभव नाही, पण त्या विषयामधला अनुभव आहे, अशा लोकांना डायरेक्ट एंट्रीची ॲड आलेली आहे, 45 जागा. आता 2018मध्ये पण अशा जागा भरल्या गेल्या होत्या 9 डायरेक्ट मंत्रालयात केंद्र सरकारच्या, आणि 2021मध्ये 31 जागा भरल्या गेल्या होत्या. आणि याच्यावर आता आवाज उठतो आहे. राहुल गांधींनी आक्षेप घेतला आहे. ते म्हणतात की हे RSSच्या लोकांना रिझर्वेशन डावलून डायरेक्ट एंट्री देण्याचं आणि संघी लोक भरायचा, एक UPSCच्या ऐवजी संघातून लोक भरायचे, अशा प्रकारची ही स्कीम आहे. याच्यावर अखिलेश यादव, बहन मायावती, एवढंच नाही तर NDA सरकारचा घटक असलेले पासवान जे आहेत त्यांनी देखील आवाज उठवला आहे की हे आरक्षण याच्याने संपणार आहे आणि हे संविधानिकच नाही, असं मायावती म्हटलेले आहे. आता याच्यावर भाजपमधले एक मंत्री आहेत, त्यांनी असा आरोप केलेला आहे की 2005 साली ही काँग्रेसने स्कीम आणली आहे, आम्ही ती फक्त फॉलो करतो आहे. तर ते खोटं बोलत आहेत. काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये ही स्कीम आणावी असं कमिटी जी एक नेमली होती त्या कमिटीने सांगितलं होतं, परंतु मनमोहन सिंग यांनी ते ॲक्सेप्ट केलं नव्हतं. त्यांचं जे रिकमेंडेशन होतं ते 2010ला पुन्हा हा विषय झाला होता याच प्रकारचा, परंतु याचं जे सरसकट अंमलबजावणी जी आहे त्या कमिटीच्या रेकमेंडेशनची, ही 2018ला नरेंद्र मोदींनी सुरू केलेली आहे. आणि यातनं जे आतापर्यंत 40 लोक जे भरले गेले आहेत हे सगळे RSSचे लोक आहेत, RSSशी संबंधित लोक आहेत किंवा अदानीशी संबंधित, मोदीशी संबंधित, त्यांचे हितसंबंध जपणारे लोक आहेत असा त्यांच्यावर आरोप केला जातो आहे. आणि इथून पुढचेही तसेच निवडले जातील असं म्हटलं जातं आहे. आता मित्रांनो, हे lateral entry जे आहे, ही जी डायरेक्ट मंत्रालयामध्ये जे लोक घेतले जात आहेत, म्हणजे UPSCचा ॲडमिनिस्ट्रेशनचा एक्सपिरियन्स असलेले लोक डावलून, आणि ते देखील स्पेशालिस्टच आहेत. म्हणजे आता याच्यात विशेषज्ञ जे म्हटलं जातं, तर तुम्ही विशेषज्ञ कुठले विशेषज्ञ घेत आहात? कारण तुमचे UPSCमधले जे लोक आहेत हे विशेषज्ञच आहेत.
UPSC मेडिकलची आहे, इंजिनिअरिंगची आहे, रेल्वेची आहे, प्रत्येक विषयाची UPSC वेगवेगळी आहे. आणि जनरल IAS जी आहे ती UPSC आहे, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस आहे, कस्टम आहे, प्रत्येक विषयाची UPSC आहे. मग त्यात एवढे वर्ष काम केलेले लोक जे आहेत, जे स्पेशालिस्ट आहेत, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशनचा अनुभव आहे, सगळ्या भारत सरकारच्या सगळ्या कामांचा, योजनांचा अनुभव आहे, यांच्यापेक्षा अजून कोणते विशेषज्ञ यांना हवे आहेत? म्हणजे मंत्रालयामध्ये, ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये हे लोक डायरेक्ट येऊन वर बसणार. तर याच्यामध्ये होतं काय आहे की पहिली गोष्ट म्हणजे याच्यात आरक्षण संपतं आहे. कारण भाजप मागे राहुल गांधींनी लोकसभेच्या प्रचारामध्ये म्हटलं होतं की काहीतरी 95 की 96 जे प्राईम मिनिस्टर सेक्रेटरिएटचे जे ऑफिसर आहेत, IAS officer, याच्यामध्ये फक्त 2 OBC आहेत. का बरं OBC लोकांना अक्कल नसते का? जे IAS officer OBCमधून झालेले आहेत यांना पॉलिसी समजत नाही का? त्यांना कमी अक्कल आहे? आणि फक्त हे जे सवर्ण झालेले आहेत UPSCमधून झाले गेलेले तिथे, त्यांनाच फक्त देशाचा कारभार कळतो, असं काही आहे का? तर असं अजिबात नाही आहे. कारण अनेक SC, ST, OBC कॅटेगरीतले ऑफिसर्स यांनी अत्यंत चमकदार काम केलेलं आहे. जे तुमचा जो डिफरन्स असतो SC, ST, OBC, open, हा डिफरन्स एकदा UPSC झाल्यानंतर राहत नाही. जसं एकदा डॉक्टर झाले, तुम्ही रिझर्वेशन्समधून झाले की ओपनमधून झाले, हा डिफरन्स राहत नाही. कारण त्या डॉक्टरची क्वालिटी ऑफ वर्क जे आहे हे अजिबात त्यांच्या कॅटेगरीवर डिपेंड राहत नाही. हे मी स्वतः सांगू शकतो, कारण मी या सगळ्यातून गेलेलो आहे. हे मी बघितलेलं आहे की जरी एखादा डॉक्टर SCमधून असेल किंवा STमधून असेल तरी ते पेशंटला जी केअर देतात, त्यांचे सर्जिकल रिझल्ट्स असतात, त्याचा त्यांच्या कॅटेगरीशी संबंध नसतो. हे सगळे वेगवेगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं हे सगळं. त्यामुळे आरक्षण संपवायचा हा डाव आहे. आणि मोदींची त्यांच्या टीमची नियतच ही आहे, RSSचीच नियत ही आहे की यांना आरक्षण नको आहे, यांना आरक्षणमुक्त भारत हवा आहे, ते सरळ सरळ सांगतात. दुसरा जो याच्यात मुद्दा आहे तो म्हणजे डायरेक्ट RSSच्या शाखेतले जे लोक आहेत ते मंत्रालयात भरले जाणार आहेत या स्कीममध्ये, आणि तेच झालेलं आहे. आपण आतापर्यंत तेच बघितलं आहे, सगळ्या नियुक्त्या, मग ते व्हाईस चान्सलर असो किंवा कुठलेही असो, हे RSSचे लोक भरले जात आहेत, डायरेक्ट इनडायरेक्ट RSSशी संबंधित. म्हणजे फक्त एकाच संघटनमध्ये तयार झालेले लोक भरले जाणार, बाकीच्यांनी काय करायचं मग? पूर्ण भारत देशामध्ये काय फक्त RSS एवढंच फक्त रोजगार भरतीची एक हे आहे का संघटना? बाकीच्या कोणालाच नाही, कुठल्याच विचारसरणीच्या कुठल्याच बॅकग्राऊंडच्या लोकांना नोकऱ्या द्यायच्या नाहीत. तर हा प्रकार lateral entry सुरू झालेला आहे. तिसरा म्हणजे याच्यामध्ये सगळे सवर्ण आणि एक विशिष्ट जातीचे लोक जास्तीत जास्त भरले जात आहेत. तुम्ही बघा, vice chancellor Narendra Modi prime minister असताना गेल्या 10 वर्षामध्ये जे युनिव्हर्सिटींचे व्हाईस चान्सलर झाले हे कोणत्या जातीचे झाले आहेत ते बघा. कारण एकाच जातीला अक्कल असते का? बाकीच्या जाती ज्या आहेत त्या बेअक्कल आहेत का?
आणि जे झालेत, जे भरती केलेली आहेत, हेच फक्त इलिजिबल होते का व्हाईस चान्सलर व्हायला? बाकीचे कोणत्याच जातीचे लोक इलिजिबल नव्हते, त्यांचं संशोधन नव्हतं, त्यांच्याकडे PhD नव्हत्या, त्यांच्याकडे कामाचा अनुभव नव्हता. तर हे जे म्हणजे ब्राह्मणीकरण जे सुरू झालेलं आहे यंत्रणेचं, ते टॉप लेवलला मंत्रालयामध्ये आता हे सगळे SC ST OBCचे लोक प्रमोशन होऊन अनुभव करून जेव्हा ते इलिजिबल होतात तिथे त्यांना अडवायचं आणि त्यांच्या जागी हे ब्राह्मणवादी लोक बसवायचे. म्हणजे यंत्रणेचं टॉप लेवलला ब्राह्मणीकरण करायचं, हा डाव आहे. संघीकरण करायचं. पुढचा जो आहे की अदानी अंबानीचे लोक इथे घुसवायचे. म्हणजे सेबीची चीफ ही अदानीची बाई जी आहे, ती आत्ता जे हिंडनबर्गने जे एक्सपोज केलं ती अदानीशी संबंधित लेडी त्याने केलेली आहे. ती अदानीच्या यंत्रणेमध्ये त्याच्या इल्लिगल कंपनीजमध्ये पैसा अडकवणारी ती लेडी आहे आणि तिची नियुक्ती सेबी चीफ म्हणून केलेली आहे. तर ह्या ज्या नियुक्त्या आहेत या अदानीला साजेशा, अंबानीला साजेशा असा करून त्यांची वाट मोकळी करून द्यायची. म्हणजे त्यांचे लोक मंत्रालयामध्ये घुसवायचे, आपले नाही, जनतेचे नाही, भारताचे नाही, UPSC मार्फत नाही, तर lateral एंट्रीमधून अदानी अंबानीचे लोक डायरेक्ट मंत्रालयात बसतील, त्यांना काही बाकीचं इकडे तिकडे लक्ष द्यायची गरज नाही, त्यांचे लोक तिथले त्यांचे कामं करतील. पुढचा जो मुद्दा आहे की मोदी भक्त लोक फक्त घ्यायचे. ज्या ज्या लोकांचा बॅकग्राऊंडमध्ये मोदींना विरोध करणारे आहेत, RSS BJPला विरोध करणारे आहेत, त्यांना घ्यायचं नाही. स्पेशालिस्ट तज्ज्ञ म्हणजे कोणते? फक्त जे मोदींचे पुढे नतमस्तक होतात, RSS BJPला मानतात, त्यांच्या विचारसरणीचं समर्थन करतात, किंबहुना त्यांच्या शाखेतनं ट्रेन झालेले आहेत, असे संघी लोक फक्त घ्यायचे. पुढचं म्हणजे या लोकांना तिथे बसवायचं, त्यांच्या हातामध्ये सगळ्या जबाबदाऱ्या मेन मेन द्यायच्या, त्यांच्या मर्जीशिवाय कुठलंच काम कोणत्याच डिपार्टमेंटला होणार नाही. म्हणजे त्यांना तिथे मालक करून ठेवायचं आणि त्यांच्या हाताखाली मग हे इतर जे UPSCतनं वर गेलेले सिनियर ऑफिसर आहेत यांचा कंट्रोल राहील, यांना कुठलाही से राहणार नाही. सगळा कंट्रोल हे संघी शाखेतनं lateral एंट्रीतनं जे आलेले आहेत लोक हे ॲडमिनिस्ट्रेशनचा कंट्रोल करतील. यांच्यामार्फत SEBI, ED, Reserve Bank of India, जसा RBIचा चीफ हा इतिहासातला माणूस आहे, इतिहास RSSचा माणूस आहे आणि तो इतिहासातला तज्ज्ञ आहे, तो RBIचा चीफ आहे. तर हे SEBI, income tax, ED, CBI ह्या सगळ्यांचे जे मालक आहेत यांना नियंत्रण करण्यासाठी या अशा प्रकारच्या यंत्रणेतून त्यांच्यावर नियंत्रण ठेवायचं, मीडियावर नियंत्रण ठेवायचं, अर्थकारणावर नियंत्रण ठेवायचं आणि हे सगळं हे लोक करणार, lateral एंट्रीतनं आलेले, सगळ्यांच्या डोक्यावर बसलेले. पुढचा म्हणजे मुद्दा जो आहे की हे म्हणतात की विशेषज्ञ घ्यायचे, तज्ज्ञ घ्यायचे. तर हे तज्ज्ञ RSSचे कोणत्या लायकीचे असतात हे सत्यपाल मलिक हे भाजप नेते जे आहेत यांनी सांगितलेलं आहे की ज्याची स्कूलचा प्रिन्सिपल व्हायची लायकी नसते अशा लोकांना VC बनवलेलं आहे RSSच्या लोकांना यांनी गेल्या 10 वर्षात. आणि हे मी नाही, सत्यपाल मलिक सांगतायत. म्हणूनच नेत्यांच्या मुली IAS होत आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये आताच एक प्रकरण झालं, एका भाजपच्या नेत्याच्या मर्जीतल्या IAS अधिकाऱ्याचं काय मोठं प्रकरण गाजलं आणि त्यांनी काय काय खेळ करून UPSCतनं पदं मिळवले. म्हणजे हे UPSCमध्येच एवढा घोटाळा करतात, तर lateral entryमधनं काय करणार आहे ते? यांच्याने परीक्षा नीट घेतल्या जात नाही, त्याचे पेपर ते बाहेर फोडतायत, तर ते lateral entryमध्ये काय प्रश्न विचारणार आहेत, कोणाला घ्यायचं, कोणाचं बॅकग्राऊंड, हे सगळं बॅकग्राऊंड करून ते त्यांना पाहिजे तेवढेच लोक घेणार. बाकीच्यांना म्हणतील नाही, you are not selected because other candidates were better than you. दुसरा काहीच क्रायटेरिया नाही. यांचा क्रायटेरिया काय? RSSला मानतो का, शाखेत गेला आहे का, भाजपा BJPची विचारसरणी मानतो का, आणि अजून काय त्यांचे ते क्रायटेरिया घेतील. मोदींचे शिफारसपत्र आहे का, अडाणींचं शिफारसपत्र आहे का, अंबानींचं आहे का, RSSच्या शाखेतून पत्र आणलेलं आहे का शिफारसचं, अशा लोकांच्या नियुक्त्या हे करणार. त्यामुळे यांचं स्पेशालिस्ट म्हणजे काय, तर हे यांचे सर्टिफिकेट्स असणार, स्पेशालिस्ट सर्टिफिकेट. तर अशा प्रकारचं असंविधानिक, अनैतिक जे यंत्रणेचं ब्राह्मणीकरण, संघीकरण करणारे असे मोदी भक्त, गुलाम लोक, सांकामे लोक भरण्याचा हा संघाच्या शाखेतून डायरेक्ट मंत्रालयात बसवण्याचा हा lateral entryचा प्रोग्राम आहे. याला विरोध केला पाहिजे. आणि जो विरोधी पक्षातल्या ज्या पार्ट्यांनी विरोध सुरू केला आहे हा अगदी बरोबर आहे. सत्तेतल्या पार्ट्यांनी देखील विरोध केला पाहिजे. आणि हे जे आपले महाराष्ट्रातले आहेत मुंडे, बावनकुळे आणि हे गुवाहाटी गटातले खोके गँग, अजित पवार गटातले लोक, ह्या सगळ्यांनीसुद्धा याला विरोध केला पाहिजे. नाहीतर तुम्हाला मतदान होणार नाही, आधीच तुम्ही हारणार आहात असं दिसतंय. तुम्ही त्याच्यासाठी 100 प्रोग्राम्स करतात, 100 योजना आणतात, परंतु जनतेच्या प्रश्नांना जर हात घालणार नाही, आवाज उठवणार नाही, तर तुम्हाला मतदान होणार नाही. म्हणून आवाज उचला आणि विरोध करा या गोष्टींना, म्हणजे तुम्हाला थोडंफार तरी जी गमावलेली आहे ती कमावण्याची संधी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.